तिरोडा विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले यांनी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी जन आशीर्वाद यात्रा काढत गावागावात जाऊन लोकांना महायुती सरकारच्या योजना समजावून सांगत मतदान मागत असून या जन आशीर्वाद यात्रेत गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष पंकज रहांगडाले यांच्यासह महायुतीच्या घटक पक्षांच्या नेत्यांनी हजेरी लावत प्रचाराचा धडाका सुरू केला.
आप देख रहे हैं कि जितना अभूतपूर्व प्रतिसाद इस इलेक्शन में हमारे आमदार साहब विजय भाऊ रहांगडाले जी को मिल रहा है और ये निश्चित रूप से महायुति का प्रचंड विजय की ओर हम आगे बढ़ रहे हैं.
पाच पाच तारखेपासून सातत्याने आम्ही प्रत्येक गावात जाऊन जन आशीर्वाद पैदल यात्रा काढून प्रत्येक गावात फिरतो आहे आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद सर्व मतदाता बंधू भगिनी आणि लोकांच्या मिळत आहे. विकास हा आमचा प्रमुख मुद्दा आहे. युती शासनाच्या माध्यमातून अनेक विकास कामं झाले आहेत. तो विकास कामं आणि योजनेच्या माध्यमातून लोकांना सक्षम करण्याचं जी युती शासनाच्या माध्यमातून योजनेच्या माध्यमातून लोकांपर्यंत जे पोहोचत आहे त्या योजना पोहोचवल्या आहेत आपण आणि त्या मा अनुषंगाने सर्व जनता ही युती शासनाच्या कार्य कार्यावर खुश आहे आणि त्या अनुषंगानेच आम्ही लोकांपर्यंत जात आहोत, लोकांना मतदान मागत आहोत. लोक भरभरून आशीर्वादसुद्धा देत आहेत आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद मतदाताचा आम्हाला मिळत आहे.
तर आमदार विजय रहांगडाले हे दोन हजार चौदा पासून तिरोडा मतदारसंघाच्या प्रतिनिधित्व करत असून अनेक विकास कामं त्यांच्या काळात झाल्याने विजय रहांगडाले हे मतदारसंघात पोहोचतात त्यांचे ठिकठिकाणी लोक स्वागत करत असून आपलाच विजय होईल असा विश्वास आमदार विजय रहांगडाले यांनी व्यक्त केला आहे.